नमो नमः मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? आजच्या भागात आपण एक कोडं सोडवणार आहोत. पण या कोड्याची गंमत अशी आहे की त्या कोड्याचं उत्तर हे त्या प्रश्नातच दिलेलं आहे. त्यासाठी फक्त आपल्याला अक्षरांची थोडीशी उलटासुलट केली पाहिजे किंवा एकत्र आणली पाहिजे. पहिला प्रश्न आहे, कम संजघान कृष्ण. असा अर्थ आहे की कृष्णाने ज संजघान म्हणजे ठार मारलं आणि कम म्हणजे कोणाला, कृष्णाने कोणाला ठार मारलं. आता पहिले दोन शब्द बघा, कम सम म्हणजे कंसाला कृष्णाने ठार मारलं. दुसरा जो प्रश्न आहे तो असा आहे, का शीतलवाहिनी गंगा. गंगा म्हणजे गंगा नदी, का म्हणजे कुठे, शीतलवाहिनी थंडपणे शांतपणे वाहते. उत्तर बघा, दोन पहिले शब्द आहेत, का दोन अक्षर आहेत, काशी म्हणजे उत्तर आहे काशी, म्हणजे काशी या ठिकाणी गंगा ही अतिशय थंडपणे वाहते. असे हे दोन प्रश्न आहेत. आपण लवकरच भेटू पुढल्या भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. जयतु संस्कृतम.